भारत देश हा राज्यांचा संघ आहे की संघराज्यवाद आहे, हा मुद्दा जेव्हापासून संविधान सभा अस्तित्वात होती आणि त्यानंतरही हा मुद्दा प्रामुख्याने चर्चेला गेला होता. तर भारत हा राज्यांचा संघ आहे असं आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. राज्यघटनेतील कलम 1 नुसार भारत हा युनियन ऑफ स्टेट्स आहे, म्हणजेच राज्यांचा संघ आहे. भारत हा देश सगळ्यात आधी बनवण्यात आला आणि त्याच्यानंतर प्रशासकीय सोयीनुसार किंवा भाषेनुसार राज्य पाडण्यात आली. पण आपण जर अमेरिकेचं उदाहरण घेतलं तर अमेरिका हा संघराज्यवाद आहे, कारण की अमेरिकेमध्ये सगळ्यात आधी स्टेट किंवा राज्य अस्तित्वात आले आणि त्यांनी मिळून एक करार केला आणि मग the United States of America हा देश अस्तित्वात आला. पण भारतामध्ये जर आपण पाहिलं तर असा कुठलाही करार झाला नाही आहे किंवा असा कुठलाही करार पुढेही करू शकत नाही. भारतातील जी काही राज्य आहेत हे नेहमीच भारताचा अविभाज्य भाग राहणार आहेत आणि म्हणूनच भारत हा राज्यांचा संघ आहे आणि ना की संघराज्यवाद.